सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शहरातील प्रलंबित प्रश्नांसंदर्भात मिरज सुधार समितीची संवाद अभियान. श्री अंबाबाई तालीम संस्था उपाध्यक्ष तथा डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष माननीय सिद्धार्थजी संजय भोकरे यांच्याशी संवाद. पालकमंत्र्यांच्या सोबत बैठक घडवून आणण्याचे सिद्धार्थ संजयजी भोकरे यांचं आश्वासन. मिरज शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी मिरज सुधार समितीनं संवाद अभियान उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत बुधवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निप्पाणीकर, नरेश सातपुते, वसीम सय्यद, तौफिक देवगिरे, शब्बीर बेंगलोरे, सिद्धार्थ पोळ, अभिजित दाणेकर, सलीम खतीब, अजिम बागवान आदी पदाधिकाऱ्यांनी श्री अंबाबाई तालीम संस्थेचे उपाध्यक्ष तथा डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष माननीय सिद्धार्थ संजयजी भोकरे यांच्याशी संवाद साधला. शहराशी निगडीत विविध विषय आणि प्रश्नांसंदर्भात सविस्तर चर्चा केली. प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक होण्यासाठी लवकरच पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी मिरज सुधार समितीची बैठक आयोजित करण्याचं आश्वासन सिद्धार्थ भोकरे यांनी मिरज सुधार समितीला दिलेलं आहे. शहरात मिरज रेल्वे जंक्शन, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, भाजी मंडई, मटण मंडई, प्रमुख चार रस्त्यांचे रुंदीकरण, परराज्यातील रुग्णांची उपचारासाठी मिरजेत घटत चाललेली संख्या, ओस पडलेली मिरज औद्योगिक वसाहत ही चिंताजनक बाब आहे. यावर चिंतन आणि मंथन होण्याची गरज आहे. म्हणून मिरज सुधार समितीनं संवाद अभियान उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत सुधार समितीचे कार्यकर्ते शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांशी संवाद साधून त्यांची मते जाणून घेत त्या पद्धतीनं पाठपुरावा करणार असल्याची माहिती मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी यांनी दिली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.